तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत एका तरुणीचा बेवारसपणे मृतदेह आढळल्याने खडब उडाली होती त्या अनुषंगाने पंचवटी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपीला अवघ्या सहा तासातच अटक केली आहे आरोपी व तरुणीचे प्रेमसंबंध असल्यामुळे प्रियसी दुसऱ्याशी चॅटिंग करत असल्याचा राग मनात आणून प्रियकराने ओढणीच्या सायाने गळावळून खूण केल्याची घटना उघडकीस आली आहे त्यानंतर त्याने मित्राच्या साह्याने तरुणीचा मृतदेह दुचाकीवरून पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत फेकून दिला मृत तरुणीचे नाव प्रियंका विरजी वसावे व एकोणावीस वर्ष राहणार पाटबारा नंदुरबार असे आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सागर शिवदास तडवी व एकवीस वर्ष मूळ राहणार नंदुरबार हल्ली राहणार माऊलीनगर अंबड नाशिक असे संशयित आरोपीचे नाव असून त्याला पोलिसांनी अटक करून गुन्हा दाखल केला आहे प्रियंका ही औरंगाबाद नाक्यावरील एका नर्सिंग कॉलेजमध्ये परिचारिकेचे शिक्षण घेत होती पुढील तपास पोलीस करीत आहेत सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संचालक सुनील गावित